निसर्ग राजा ऐक सांगतो, सुंदर आवाज, सुंदर गाणं ऐका.
पित लपलाय रे कोणी माया मनात लपलाय रे, कोणी माया मनात लपलाय रे, का हा था- का आलास म्हणून जरा थांबा ना, काय बाळ छान दिसतय. पेमान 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 हट, बीरी बिचूप तिरी बिचूप, कोणाला काही सांगू नका, कबूल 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 कबूल. निसर्ग राजा ऐक सांगते, गोपीत लपलय र, कोणी माया मनात लपलय रे, माया मनात लपलय रे, का चाललास आम्ही आलोच म्हणून जरा थांबा ना, का बाळ छान दिसतय. पेमान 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 मान हट.
मित्रांनो, कसा वाटला आमच्या बाळासाहेबाचा व्हिडिओ? फिटले का नाही रिचार्जचे पैसे? सुंदर गाणं, अशी वाट लावली गाण्याची, एक नंबर.